नमस्कार, आपणा सर्वांचे आपल्या Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस आणि मित्र हो, आता सकाळचे सात वाजत आलेले आहेत. कालसुद्धा आपल्या राज्यातील बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये आपल्याला पाऊस झाल्याचं वृत्त पाहायला मिळालं आहे.
आजसुद्धा दुपारनंतर आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. तर या संदर्भातच आपण सविस्तरपणे माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा.
आज दिवसभरामध्ये आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये आपल्याला मुख्यतः ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. सोबतच काही ठिकाणी आपल्याला पावसाची आज दुपारनंतर शक्यता आहे. तर आज दुपारनंतर जर विचार करायचा झाला तर दुपारनंतर बहुतांश ठिकाणी पावसाची शक्यता असून यामध्ये खास करून आपल्याला पाचोरा आहे, सोबतच कन्नड, सिल्लोड आहे, चिखली आहे, खामगाव, सोबतच जळगाव आहे, धुळे आहे. या परिसरामध्ये बहुतांश ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज दुपारनंतर प्रामुख्याने पाहायला मिळू शकते. त्यानंतर साक्री आहे, धुळे आहे, मालेगाव आहे, मनमाड, कन्नड आहे, सोबतच इकडे नंदुरबार, शिरपूर साईडचा काही भाग आहे, दाडगाव आहे. या भागातसुद्धा तुरळक ठिकाणी हलका स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर मनमाड आहे, सोबतच इकडे नाशिक, इगतपुरी आहे, जुन्नर, वाडा, कल्याण डोंबिवली, पालघर, डहाणू आहे. या बहुतांश परिसरामध्ये आज दुपारनंतर मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर श्रीरामपूर आहे, सोबतच वैजापूर आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, पैठण, जालना आहे, कन्नड, सिल्लोड या भागामध्ये बहुतांश ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची आज दुपारनंतर शक्यता आहे. त्यानंतर चिखली आहे, सोबतच लोणार आहे, जालना, सेलू आहे, त्यानंतर वाशिम, हिंगोली आहे. या भागातसुद्धा बहुतांश ठिकाणी हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर खामगाव आहे, अकोला आहे, कारंजा, अकोट, अमरावती आहे, अचलपूर आहे, सोबतच धारणी साईडचा काही भाग आहे. या भागातसुद्धा तुरळक ठिकाणी हलका किंवा मध्यम स्वरूपाचा पाऊस आज दुपारनंतर पाहायला मिळू शकते. त्यानंतर वरुड आहे, सोबतच अमरावती, आर्वी आहे, कोंढाळी आहे, घोटी, नागपूर आहे. हा जो काही मध्य प्रदेश राज्यालगत असणारा जो काही भाग आहे या भागामध्ये आपल्याला पावसाचा जोर हा वाढलेला पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची आज दुपारनंतर प्रामुख्याने शक्यता आहे. सोबतच घोटी आहे, त्यानंतर नागपूर जिल्ह्याचा पूर्वेकडील भाग आहे, उमरेड, भंडारा, गोंदिया, सोबतच देसाईगंजचा जो काही उत्तरेकडील भाग आहे या भागात सुद्धा बहुतांश ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची आज दुपारनंतर शक्यता आहे. सोबतच ताडोबा आहे, देसाईगंज आहे, गडचिरोली, चंद्रपूर, अहेरी, भामरागड या ठिकाणी जोरदार ते अति जोरदार स्वरूपाचा पाऊस आज दुपारनंतर प्रामुख्याने पाहायला मिळू शकते. सोबतच यवतमाळ आहे, वर्धा आहे, ताडोबा, चंद्रपूर, पांढरकवडा आहे. या भागात सुद्धा तुरळक ठिकाणी हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस आज प्रामुख्याने पाहायला मिळू शकते. त्यानंतर उमरखेड आहे, सोबतच पुसद, कारंजा, यवतमाळ आहे, वाशिम, हिंगोली आहे, त्यानंतर नांदेड आहे. या भागात सुद्धा बहुतांश ठिकाणी तुरळक ठिकाणी हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते.
त्यानंतर अहमदपूर आहे, देगलूर आहे, उदगीर आहे, लातूर, परळी, केज, पेठ, तुळजापूर आहे. या भागातसुद्धा बहुतांश ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची आज शक्यता आहे. सोबतच माजलगाव आहे, सेलू आहे, त्यानंतर पैठण, बीड, केज, परळी, जामखेड, करमाळा आहे, बार्शीपेठ या बहुतांश परिसरामध्ये आज दुपारनंतर मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर आपल्याला अहमदनगर आहे, जामखेड आहे, दौंड, इकडे जुन्नर, खेड, पुणे आहे. या भागातसुद्धा बहुतांश ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याचा अंदाज आहे. एकात दोन ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊससुद्धा सायंकाळच्या वेळी पाहायला मिळू शकते. त्यानंतर करमाळा आहे, बारामती आहे, सोबतच इंदापूर, बार्शी, पंढरपूर, वळू, सातारा आहे. या भागातसुद्धा तुरळक ठिकाणी हलका स्वरूपाचा पाऊस राहण्याचा अंदाज आहे. त्यानंतर तुळजापूर आहे, सोलापूर आहे, पंढरपूर, जत, इकडे सांगली, विटा, कराड, कोडोली आहे. या भागातसुद्धा तुरळक ठिकाणी हलका किंवा मध्यम स्वरूपाचा पाऊस आज दुपारनंतर प्रामुख्याने पाहायला मिळू शकते. त्यानंतर सावंतवाडी आहे, राजापूर आहे, रत्नागिरी आहे, चिपळूण, सातारा आहे. या भागातसुद्धा बहुतांश ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची आज दुपारनंतर प्रामुख्याने शक्यता आहे. पुणे आहे, गोरेगाव आहे, खोपोली, खेड, त्यानंतर मुंबई आहे, कल्याण, डोंबिवली, जुन्नर आहे. या भागात बहुतांश ठिकाणी आज दुपारनंतर हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस तर एकात दोन ठिकाणी जोरदार किंवा मुसळधार स्वरूपाचा पाऊससुद्धा पाहायला मिळू शकते.